हाय संगूताई, हाय. तुमचं नाव काय, सौरभ आहे का? ओके. हाय संगीता ताई, हाय. पठान भाई, कैसे हो? खाना वगैरे खा लिया? हाय संगू दीदी, हाय. रेखा ताई, कशा आहात? ओ my God, कशा आहात? आज लय मला संगू संगूच बोलायला लागलात तुम्ही सगळे. काय बात आहे वे, मला संगू संगू काय बोलताय आज? Oh my God, oh my God. कशा आहात सगळेजण? लाईक केल्याबद्दल thank you so much. कोणी कोणी लाईक केले मला धन्यवाद, तुमचा कोटी कोटी धन्यवाद. लाईक करा खपाखप टपाटप. कधी येणार पुण्याला संगूताई? नक्कीच येईन की. तुमचं झालं का जेवण? हो हो, येणार आहे, येणार आहे. बघा पुढच्या महिन्यात येते पुण्याला. झालं तर ह्याच महिन्यात येईन ना, कारण तुम्हाला सरप्राईज द्यायचं थोडंफार काहीतरी आहे सरप्राईज माझ्याकडं. काय माहीत आहे का नाही काय माहिती, पण वाटतंय कुठंतरी आहे, वाटतंय कधी कधी वाटतंय नाही, कधी कधी वाटतंय आहे. तर नक्कीच येईन. मला हे बघायचं काय, पुण्याचं नाही का होते काय शनिवार वाडा, आणि तुळशी बागेमध्ये पण मला शॉपिंग करायची थोडी. बरं तिथं आपल्याला पितळाचे भांडे कुठे भेटते ना बरं सौरभ भाऊ? कोणत्या ठिकाणी म्हणजे कोण्या एरियामध्ये भेटते ना आपल्याला पितळेचे भांडे? आपल्याला एक अशी हंडी टाईप हे नाही करत बघा, ते खूप छान राहते जुनं टाईप, तर मला तसले घ्यायचे थोडेफार, म्हणलं तुम्हाला विचारावं. हाय ताई, हाय.
बघा ना, बाम लावला होता तर बघा केवढं झाले डेंबूस आहे का. बाम सुद्धा सहन नाही होते मला, एवढं मोठं आली पिंपल्स. अरे, कमेंट ऑफ झाले काय यार, काय राव. हेलो भाभी जी, बोलो ना, आप कैसे हो? असं म्हणायचं होतं तुम्हाला. मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? ए, कोण आहे रे? मी म्हणलं कोण आहे काय माहित. पुणे जुने बाजार शनिवार वाडा जवळ सर्व काही भेटते. वाव, म्हणजे शनिवार वाड्यापाशी म्हणजे समजा तिथं सगळं भेटेल ना आपल्याला. औरंगाबादमध्ये सिटी चौक येथे भेटतात. हो, औरंगाबादमध्ये भेटतात काय हाकीम दादा? पठाण दादा, ऐका ना, औरंगाबादला जर भेटत असेल तर मला सांगा ना प्लीज. काय की मला नाही का आपले पितळाचे नाही का हो जुने टाईप समजा हांडी वगैरे नाही का आपले मुस्लिम घरामध्ये भरपूर ते जुने नाही का मस्त मस्त बघा, जास्त करून मुस्लिम घरामध्ये खूप वापरलेले जातात ते भांडे. तर मला खूप आवडतात पितळाचे भांडे आणि ते मला घ्यायचे तर मला नक्कीच सांगा प्लीज कुठं भेटते तर. सिटी चौक, सिटी चौक इथं का? मी तुमचा स्क्रीनशॉट मारून मारून घेते हा. मग मला मी उद्या येणार आहे ना औरंगाबादला, मग नक्कीच येईन बघा तिथं. एक मिनिट हा, एक मिनिट. हा हा, अच्छा आहे, ओके. तुळशीबागमधून साडी घ्यायची. हा, तुळशीबागमधून घ्यायचीत की मला साड्या मस्त मस्त वन पीस. आ हा हा हा, काय घेणार आहे माहिती आहे का मी तुळशीबागेतून? तुम्हाला एक गोष्ट, तुळशीबागेमध्ये काय दुकानाचे आपलं कपड्याचे दुकान पण आहेत काय? मग तुळशीबागेमधून काय घेणार आहे माहिती आहे का? मस्त मस्त आपलं हे काय वन पीस, मग शिवलेस आपले ब्लाऊज छानपैकी असे बंदाचे मस्त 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 मस्त. काय ताई, बरं आहे का? हो परिताई, तुम्ही कशात? आणि असं मला तुळशीबागेतून घ्यायचंय छान छान कपडे, मॉडलिंगचे कपडे छान छान. भाभी जी नमस्कार, आपकी काय चाय पाना नहीं हुआ का? चाय पाना, चाय पानी हो गया ना हमारा, अभी खाना भी हो गया है हमारा, चाय पानी भी हो गया है. तुम्हारा हो गया का चाय पाना? चाय पाना हो गया तुम्हारा? का खाना पाना हो गया?
हां, छान छान म्हणजे म्हणजे ना पुण्याला खूप छान असे हे तर काय म्हणते त्याला, दुकानं तर मॉल आहेत. तुळशीबागेत ज्वेलरी छान मिळते. हा, अभिनव दादा, मला ज्वेलरी पण घ्यायची रे. बरं झालं तू ध्यान करून दिलास मला. मी ज्वेलरी पण घेणार मस्त मस्त, आहे की नाही? हाय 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 हाय. ला ला या तुळशी बागेत मी सर्व खर्च करते तुमचा. ओ my God ताई, ओ परिताई, thank you so much, love you बोलल्याबद्दल. Thank you, thank you, धन्यवाद. पण मला काही नको ताई, thank you so much. तुमच्याकडून मला जेवढं मला तेच तुमच्याकडून भेटलं मला. फक्त मला सांगा कुठं कुठं भेटतं इथं, म्हणजे जेणेकरून कसं माहिती आहे का, मी घेईन, आहे की नाही? आणि तुम्हाला काय त्रास देणार नाही बरं का, की मला हे घेऊन द्या का ते घेऊन द्या. मी एवढी हे नाही आहे काय. तुमच्याकडून जर घ्यायचं असलं मला तर मी काय घेईन माहिती आहे का? हां, मी फक्त एवढं घेणार तुमच्याकडून की मला तुम्ही पत्ता सांगा तिथला, की बुवा कुठं कुठं भेटतंय, जेणेकरून तुम्ही पुण्याचे असलात तुम्हाला माहिती असती ना. आता आम्ही कसे गावचे ना, आम्हाला माहीत नाही ना. परिताई, तुम्ही पुण्याला असताय ना? नक्कीच ना, आपण नक्की भेटू. हा परिताई, पुण्याला आल ना तर मी नक्की म्हणजे नक्की तुम्हाला भेटल. हाय शुभम, कसा आहेस बाळा? बाळा कसला, तू तर हिरो दिसतोस रे. हिरो टाईप चष्मा बिस्मा लयच लावलास बाप्पा. गॉगल. शाहरुख खानस का सलमान खानस? लयच भारी दिसायला शुभम, होय रे. हाय परवीन दादा, कशा आहात? परवीन दादा पण खूप छान दिसताय आणि परिताई पण खूप छान दिसताय. सगळेच छान दिसताय. ए जास्त कोण नाही लाईला मला नाही का भेटणार ताई? ओ my God Saurabh, तुम्हाला तर सगळ्यात पहिले भेटणार सगळ्याला तुम्हाला. ए आपण सगळेच भेटू ना यार, एकखटी सगळेजण भेटू ना मस्तपैकी. मस्त चाय पाणी करू हॉटेलवर, आहे की नाही? मस्त छान वाटेल ना, सगळेजण भेटू, मस्त सेल्फी काढू, मस्त व्हिडिओ काढू आणि मला किती खुशी होईल ना मी तुम्हाला पहिलं, म्हणजे तुम्ही तर मला बघताय पण मी तुम्हाला बघन, मला खरंच खूप खूप खुशी होईल. आणि आपण ना शनिवार वाड्यामध्ये भेटू. शनिवार वाडा बघायला आले ना मी तर आपण सगळे तिथं भेटू आणि मग तिथं बाजूला हॉटेल बिटेल असं ना, आपण मस्त चाय पाणी करू. हा, पण चाय पाणीचा खर्च मी देणार, काय तुम्ही नाही द्यायचा, सांगून ठेवते आधीच.
जर तुम्हाला वेळ असला तरच या मला भेटायला, तसं काय नाही बरं का भावना बहिणो. मी काय असं नाही म्हणणार की मी पुण्याला यायले आणि तुम्हाला मला भेटायला यायचंय तर या, तसं नाही भावना बहिणो बरं का. मी एवढी गर्व घमंडी नाही आहे आणि गर्विष्ठ नाही आहे. कारण की आम्ही जे काय आज आहोत तुमच्यासाठी, तुमच्यामुळं आहोत आज आम्ही, तुम्ही आम्हाला पसंत केले. आणि हो, तुम्हाला जर वेळ भेटला किंवा जर टाईम म्हणजे असला तुम्हाला टाईम तरच या, नाही तर काही यायची गरज नाही मला असं वाटतंय. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांच्या मागे कामधंदे असते तो. ताई औरंगाबादला गेल्यानंतर एकदा जेवण करायला जुनेद हॉटेल येथेला फार क्वालिटी भारी आहे. जुनेद हॉटेल कोण एरियात आहे पठाणभाई? मी एकदा गेले होते बघा, ते कोणचं हॉटेल आहे तिथं आम्ही हे खाल्लं होतं, तवा गोश खाल्ला होता, खूप छान, एक नंबर. पण तुम्ही म्हणलात ना जुनेद हॉटेल तर नक्की जाईन, पण कोण्या एरियामध्ये मला सांगा ना प्लीज. उद्या जाणार आहे मी औरंगाबादला. नागपूरला या ताई, बरोबर येते. ताई कधी किती वाजता येणार आहे? माया ताई अजून लय वेळ बाकी आहे, आता फक्त चाललंय आपलं यायचं की हा मी येणार आहे येणार आहे, अजून खूप वेळ बाकी. म्हणजे तरी पण मी बघा पुढच्या महिन्यात नाही ते 8 दिवसामध्ये तरी येईन. पण जेव्हा यायचंय मी त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ टाकीन एक, की भावना बहिण मी ह्या ह्या दिवशी इथं यायला लागली है ना, तेव्हा मग आपण भेटू. पण नको वाटतंय, कसं माहिती का लोक दुश्मनच, मला लय भीती वाटते, वाटतंय नको बाबा कुठं हे करावं. चिकलठाणा जालना रोड, अच्छा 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 अच्छा, Chikalthana Jalna road, okay okay okay. नागपूरला यायचं की ताई, मला एकदा यायचंय नागपूरला. ताई माझ्याकडे या, नक्कीच नक्कीच येईन. मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ. चिंचवडला का? बरोबर, नक्कीच येईन, नक्कीच येईन, नक्कीच आहे ना. नक्की या ताई, मी येणार भाऊ नका, आम्ही आहोत जय भीम. बरोबर बरोबर, व्हेरी नाईस ताई, thank you Shruti ताई. तू काय नाही, तू काय सांगत नाही मला, म्हणजे परिताई मला समजलं नाही. नाही नाही परिताई, कसं आहे माहिती आहे का, हे बघा तुमच्या मागं भरपूर कामं राहते, तर सगळ्यांच्या मागं कामं राहते तर, आणि आपण म्हणावं की या मला भेटायला चांगलं नाही वाटत ना ताई, आहे की नाही बरं? कोणाकोणाचे घरं खूप लांब असतात आणि म्हणजे चांगलं नाही वाटत आहे मला, खरंच सांगायला.
त्याच्यामुळं आहे ना मला चांगलं नाही वाटत आहे. काय झालं? काय नाही. ताई, एक गाणं म्हणा ना छोटं. माय हो, आज लयच लोक कमी. चला भावांनो बहिणींनो, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. येते मी थोड्या वेळाने, अर्ध्या तासाने येते, अर्ध्या तासाने हा, मस्तपैकी. चला, बाय बाय.